आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
कवितेचं नाव आहे, शीर्षक आहे जय भीम करायला लाजतो तू भाड्या. विद्रोही कवी संमेलन आहे, त्यामुळे हरकत नसावी. विसरला का जातीवाद्यांनी तुझ्या आईच्या फेडलेल्या साड्या, विसरला का जातीवाद्यांनी तुझ्या आईच्या फेडलेल्या साड्या, आणि आज तू जय भीम करायला लाजतो का भाड्या. राम राम करून तुझ्या आईला हनुमान दाखवला, राम राम करून तुझ्या आईला हनुमान दाखवला, तुझ्या अख्ख्या खानदानाला गावापुढे वाकवला, तरी त्यांचा गुण चाटायला जातोस भाड्या, तरी त्यांचा गुण चाटायला जातोस भाड्या, आणि तुला जय भीम म्हणायची लाज वाटते का भाड्या. बाबासाहेब नसते तर तू उघड्यावर पडला असता, तुझा समाजात कधीच बदल घडला नसता. आजही अडवतात ते तुझ्या मरणाच्या ताट्या आणि लग्नाच्या गाड्या, आजही अडवतात ते तुझ्या मरणाच्या ताट्या आणि लग्नाच्या गाड्या, आणि आज तुला जय भीम म्हणायची लाज वाटते का भाड्या. बाबासाहेबांनी कायदा फक्त महाराष्ट्रासाठी लिहिला नाही, बाबासाहेबांनी कायदा फक्त महाराष्ट्रासाठी लिहिला नाही, त्यांना दिसत होती तुझी ही इज्जत लुटलेली आहे, त्यांना दिसत होती तुझी ही इज्जत लुटलेली आहे. भीमाने तुला अधिकार देताना आपल्या समाजाचा विचार केला नाही, भीमाने तुला अधिकार देताना फक्त आपल्या समाजाचा विचार केला नाही, तू मात्र भीमाला गद्दार होऊन जातीवाद्यांच्या ओढतोस गाड्या, आणि आज तुला जय भीम म्हणायची लाज वाटते का भाड्या. आज ही तू जात सांगायला लय लय लाजतो, आज ही तू जात सांगायला लय लय लाजतो, बा भीमाचं खाऊन डुकरावानी मारतो, बा भीमाचं खाऊन डुकरावानी मारतो, जातीवादांना बघवत नाही तुझ्या अंगावर चांगले कपडे, जातीवाद्यांना बघवत नाही तुझ्या अंगावर चांगले कपडे. तू आज भीमाच्या कमाईने राजावानी सजतो, तू आज भीमाच्या कमाईने राजावानी सजतो, ही भीमाईची कमाई तुला फुकटात भेटली रे गड्या, ही भीमाची कमाई तुला फुकटात भेटली रे गड्या, आणि आज जय भीम म्हणाला तू लाजतोस का भाड्या, जय भीम म्हणाला लाजतोस का भाड्या. जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.